देशात माजले होते मोगलांचे स्तोम, पश्चिमेकडे चढला होता निजामांचा जोम. ह्या दोघांमध्ये भरडली जात होती मराठी जनता, देवदर्शनासाठी लागत होती त्यांची मान्यता. अशा कठीण समयी जन्माला एक देवदूत, शिवनेरीवर जन्माला आला जिजाऊंचा सूत. शिवाई देवीच्या नावावर केले त्याचे नामकरण, लहान असताना समजले दाखवणार हा पराक्रम. अर्जुन आणि भीमाच्या साहसाने बालपण बहरले, मी पण असा साहसी होणार मनात त्याने स्वप्न धरले. साहसी आईसोबत लाभले उत्तम गुरुजी दादोजी कोंडदेव. ह्या दोघांच्या साथीने शब्द ललकारले, हर हर महादेव, हर हर महादेव. जिरेटोप डोक्यावर, हाती भवानी तलवार, रचला स्वराज्याचा पाया, झेलुनी छातीवर वार. पंधराव्या वर्षी रोवली मुहूर्तमेढ स्वराज्याची, जमा केली अशी माणसे जी मातीसाठी लावतील प्राणाची बाजी. वाघिणीचा तो होता छावा, जिंकून घेतला तोरणा करून गनिमी कावा. नुसते गड असून उपयोग नाही तर आरमार पण हवे, त्यानेच शिकवले दूरदृष्टीचे पाहावे. इंग्रज आणि पोर्तुगीजांवर नजर ठेवायला उभा केला पहिला जलदुर्ग, मोठ्या प्रेमाने नाव दिले त्याला सिंधुदुर्ग. आग्र्यातून करून घेतली सुटका करून युक्ती, भवानीने दिली तलवार जिच्यावर होती भक्ती. शाहिस्ता आणि अफजलचा केला त्याने कायमचा बंदोबस्त, ज्यांच्यामुळे झाले होते सारे प्रजानन त्रस्त. शत्रूच्या सुनेला सुद्धा आईचा दर्जा हा देई, त्याची हीच शिकवण स्त्रीचा सन्मान शिकवून जाई. त्याने बसून दख्खन भूमीत हलवले दिल्लीचे तख्त, मोडेन पण वाकणार नाही हाच मराठी बाणा फक्त. असा राजा नाही झाला न होणे भविष्यात, छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव राहील कायम आमच्या लक्षात आणि हृदयात. जय शिवराय.